4186 घरांची ही भव्य सोडत आता 11 सप्टेंबरला सुरुवात झालेली आहे. 31 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला या घरासाठी अर्ज करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या ड्रॉची जी तारीख सांगण्यात आलेली आहे 21 नोव्हेंबर, 21 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला म्हणजे या लॉटरीचा निकाल लागणार आहे. या लॉटरीमध्ये तुम्हाला जर भाग घ्यायचा असेल तर याच्यामध्ये जे इन्कम ग्रुप सांगण्यात आलेले आहेत, सर्वप्रथम आपण ते इन्कम ग्रुप पाहणार आहोत. इन्कम ग्रुपमध्ये जी माहिती देण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये साईडला पण लावलेले आहेत, बघून घ्या. EWS income group आहेत की ज्याचं उत्पन्न 6 लाखाच्या आतमध्ये हवं आहे. त्यानंतर LIG income group आहे ज्याचं इन्कम 6 लाखाच्या वर पण 9 लाखाच्या आत असणे आवश्यक आहे. त्यानंतर MIG ज्याचं इन्कम 9 लाखाच्या वर आहे पण 12 लाखाच्या आत आहे, हे MIGसाठी. त्यानंतर HIG जे हायर इन्कम ग्रुप आहेत ज्याचं इन्कम 12 लाखाच्या वर असणे आवश्यक आहे, पण उत्पन्न मर्यादा नाही, तुमचं उत्पन्न कितीही असू द्या. हे झाले इन्कम ग्रुप. हे लागू आहेत मुंबई, पुणे, नागपूर येथील 10 लाखांच्यापेक्षा जास्त लोकसंख्या त्यांच्यासाठी हे इन्कम ग्रुप लागू करण्यात आलेले आहे. साईडला पण लावलेले आहेत. उर्वरित महाराष्ट्रासाठी EWSसाठी इन्कम सांगण्यात आलेले आहे 4.5 लाख. जे उर्वरित महाराष्ट्रामधून, जे महाराष्ट्राच्या कोणीही कानाकोपऱ्यामधून जर त्यांना अर्ज करायचा असेल तर अर्ज करू शकता, कारण की महाराष्ट्रामध्ये तुम्ही किमान 15 वर्ष राहतात, मराठी माणसं आहेत आपण, त्यामुळे आपण अर्ज करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण की हे या लॉटरीमध्ये डोमेसाईल सांगितलेले आहे 15 वर्षाच्या पहिले, म्हणजे 2018च्या नंतर डोमेसाईल सर्टिफिकेट हवं तुम्हाला, जे बारकोडवाला आहे. आणि तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट जोपर्यंत तुम्ही 15 वर्ष वास्तव्य करतात त्यांना डोमेसाईल सर्टिफिकेट मिळत असते. आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहात, मराठी माणसं आहात, मराठी माणसांसाठी घरे आहेत, तुम्ही जास्तीत जास्त या लॉटरीमध्ये सहभाग घ्या. पूर्ण महाराष्ट्रामधून जेवढे हे ॲप्लिकेशन येतील त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हे मस्त एक प्राईम लोकेशनची घरे आहेत. नशीब लागलं तर तुम्हाला जे 50-60 लाखांची घरे आहेत ते 10 ते 15 लाखामध्ये मिळू शकतात. काही लोकेशनला करोडोची घरं आहेत, 20 ते 30 लाखामध्ये सुद्धा मिळू शकतात. तर हे तुम्ही लॉटरी मिस करू नका. त्यामुळे लागलं तर लागलं, जे तुम्ही EMD amount भरणार आहेत 15,000 20,000 रुपये, तुम्हाला ते जे अकाउंट नंबर तुम्ही देणार आहात त्या अकाउंटवरती रिफंड येणार आहेत. ज्या नावाने तुम्ही, ज्या नावाच्या व्यक्तीच्या नावाने तुम्ही फॉर्म भरत असणार त्याच व्यक्तीच्या नावाची बँकेची डिटेल्स तिथं तुम्ही अपलोड करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते पैसे रिफंड येईल जर तुमचं लॉटरीमध्ये घर लागलं नाही. हे उर्वरित महाराष्ट्रासाठी इन्कम ग्रुप सांगण्यात आलेले आहे 4.5 लाख रुपये EWSसाठी, त्याच्या खाली त्यांचं इन्कम पाहिजे. त्यानंतर 7.5 लाख LIGसाठी इन्कम सांगितलेलं आहे 4.5 लाख ते 7.5 लाखच्या दरम्यान. त्यानंतर जे MIG income group आहेत तिथे त्यांनी 12 लाख रुपये इन्कम सांगितलेलं आहे, 7.5 ते 12 लाख. आणि जे हायर इन्कम ग्रुप आहेत उर्वरित महाराष्ट्रामधून जर तुम्ही राहत असणार तर त्याच्यासाठी उत्पन्न मर्यादा नाही.
आता राहिला एक गोष्ट की तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये अर्ज करतात त्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला जे घरे उपलब्ध होणार आहेत, जर तुम्ही तुमचं इन्कम उदाहरणार्थ सांगतो, जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असणार, पुणे महामंडळाची लॉटरी आहे, पुण्याचंच नाव घेणार आहे कारण की पुण्यामध्ये खूप सारे लोक हे ॲप्लिकेशन करणार आहेत. पुणे MHARDA मंडळाच्या लॉटरीसाठी जर तुम्ही पुण्यामध्ये राहतात, नोकरी करत आहात, तुमचे इन्कम टॅक्स रिटर्न निघालेला आहे, उत्पन्नाचा दाखला निघालेला आहे, याच्यामध्ये समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही EWS टाईपमधून अर्ज करत असणार आहेत, तुमचं 6 लाखाच्या आतमध्ये इन्कम आहे. जर तुम्ही 6 लाखाच्या आतमध्ये इन्कम तुम्ही तिथे अपलोड केलं, तुमचा ते MHADAचं जी साईड आहे ते कॅप्चर करणार आहेत, 6 लाखाच्या आतमध्ये जे इन्कम आहे, ती जी घरं आहेत ते तुमच्या पोर्टलला ओपन होणार आहेत. त्या पोर्टलला ओपन झाल्यानंतर तुम्हाला जे LIGचे घरे आहेत ते सुद्धा ओपन होणार आहेत. म्हणजे EWS टाईपचे जे उत्पन्न मर्यादा आहेत ते LIGसाठी सुद्धा अप्लाय करू शकतात. साईडला बातमी लावलेली आहेत, त्यांचे जे नोटिफिकेशन आलेले आहेत त्यांच्या साईडवरती त्यांनी स्पष्ट अक्षरामध्ये असे माहिती दिलेली आहे की EWS टाईपचे जर अर्जदार तुम्ही करत असणार, माफ करा, जे अर्ज करत असणार EWS टाईपमध्ये ते LIGमध्ये अप्लाय करू शकतात. काहीच प्रॉब्लेम नाही, तुमच्या पोर्टलवरती ओपन होणार आहेत. फक्त तुम्हाला EMD amount ही वेगवेगळी तुम्हाला पे करावी लागणार आणि ती EMD अमाऊंटसुद्धा रिफंड मिळणार आहे. फक्त फॉर्मच्या रजिस्ट्रेशनची फीस ते MHADAला जाणार आहे. परत LIGमधून जे अप्लाय करणार आहेत त्यांचं इन्कम 6 लाखाच्या वर आणि 9 लाखाच्या आत आहे, त्यांच्यासाठी त्यांनीसुद्धा तेच नोटिफिकेशन सांगितलं आहे की LIGमध्ये जर तुम्ही इन्कम क्रायटेरियामध्ये बसणार आहेत तर तुम्ही हायर इन्कम ग्रुप जे, माफ करा, मिडल इन्कम ग्रुप म्हणजे ज्यांचं उत्पन्न 9 लाखाच्या खाली आहे आणि 6 लाखाच्या वर आहे, म्हणजे 6 ते 9 लाखाच्या दरम्यान आहेत. पुणे उदाहरणार्थ मी पुणे सांगितलेलं आहे, पुणे, मुंबई आणि नागपूर यांच्यासाठी. आपण पुण्यामध्ये राहतो, पुण्यातली लॉटरी निघालेली आहे त्याबद्दल ही माहिती देतो. त्यानंतर ज्याचं इन्कम 9 लाखाच्या वर आहेत ते 9 लाख इन्कमवाले मध्यम गटामध्ये येतात, ते त्यांच्या पोर्टलवरती मध्यम गटाचे अर्ज जे आहेत MHADA लॉटरीमध्ये जे घर आहेत ते ओपन होणार आहेत आणि हायर इन्कमचे घर आहेत ते सुद्धा तिथे उपलब्ध होणार आहेत. म्हणजे MIG इन्कमवाले HIG मध्ये सुद्धा अर्ज करू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि राहिला प्रश्न तो higher income group, higher income ग्रुपमध्ये तुम्हाला जर अर्ज करायचा असेल, जर तुम्ही मुंबई, पुणे, नागपूर या लोकेशनमधून जर तुम्ही अर्ज करत असणार तर यांना उत्पन्न मर्यादा नाही. म्हणजे ज्याचं इन्कम 12 लाख रुपयांच्या वर आहे ते किती असो, उत्पन्न मर्यादा नाही. त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये सांगले तुमचं उत्पन्न महिन्याचं 1 करोड, 2 करोड असू द्या, 50 लाख असू द्या, कारण की त्यांनी डायरेक्ट सांगितलेलं आहे उत्पन्न मर्यादा नाही. तुम्ही उत्पन्नाचा दाखला तिथे ॲड करा, इन्कम टॅक्स रिटर्न अपलोड करा. तसं त्यांनी त्यांच्या पोर्टलला सुद्धा म्हणजे हे जे नोटिफिकेशन आलेलं आहे याच्यामध्ये उत्पन्न मर्यादा नाही, म्हणजे तुम्ही 12 लाखाच्या वरती तुमचे किती उत्पन्न असू द्या. हे मुंबई, पुणे, नाशिक यांच्यासाठी. उर्वरित महाराष्ट्रासाठी जर ज्यांना हायर इन्कम ग्रुपमधून जे घरे उपलब्ध आहेत MHADAमध्ये तिथे जर अर्ज करायचा असेल तर तुम्हाला जे उत्पन्न सांगण्यात आलेलं आहे इथे सुद्धा 12 लाखाच्या वरतीच सांगण्यात आलेले आहे, जे उर्वरित महाराष्ट्रामधून अर्ज करणार आहेत. या लॉटरीसाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर अर्ज करताना जे आवश्यक नियम, पात्रता, अटी हे कोणत्या असणार आहेत त्याचा व्हिडिओ मी या चॅनलवरती बनवलेला आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ती माहिती घेऊ शकता, तो व्हिडिओ बघू शकता. त्याच्यामध्ये पूर्ण व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती कव्हर केलेली आहे की तुम्हाला A to Z माहिती मिळेल. त्यानंतर तुम्हाला हा फॉर्म कसा भरायचा, तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, Aadhaar card, PAN card, domicile certificate, income tax return किंवा ITR किंवा उत्पन्नाचा दाखला जो तहसीलदार यांच्याकडून मिळत असतो. परत तुम्हाला आधार कार्डला तुमचा मोबाईल लिंक असणे आवश्यक आहे. ह्या गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत त्याचासुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही त्या व्हिडिओची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकला क्लिक करून तो व्हिडिओसुद्धा बघू शकता. असं या MHADA लॉटरीमध्ये जे तुम्हाला फायनान्शियल इयरसुद्धा 24-25 जे इन्कम टॅक्स रिटर्नचं लागणार आहे, असं हे MHADA लॉटरीमध्ये आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. ही सर्व माहिती बघितल्यानंतर जर तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले असतील, कारण की प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात जेव्हा ही लॉटरी निघत असते. MHADA lottery असो, पुणे मंडळाची MHADA lottery, परत कोकण महामंडळाची, मुंबई महामंडळाची, नाशिक महामंडळाची, छत्रपती संभाजीनगर, परत सांगली, कोल्हापूर, नागपूर, ह्या लॉटरीमध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात. जर काही प्रश्न असू द्या, कमेंट करा, आपण प्रत्येक कमेंटला उत्तर देत आहोत, देत राहू. आणखी जर काही असेल माहिती तर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे आम्हाला सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं ते काम आमच्या हातून होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचे पैसे तुम्हाला लागत नाही आणि मला पैसे मिळत नाही. भेटू असा एक व्हिडिओ घेऊन MHADA लॉटरीच्या संदर्भात, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.